काय सांगितलंय बघा, आता तुम्हाला एक बेस सांगितलं, आता डायरेक्टली कसं काढणार बघा मित्रांनो. त्या तीनचं वर्ग लिहायचं किती मित्रांनो, झिरो नऊ. थोडं लांब लांब लिहा मित्रांनो, ठीक आहे, आता एवढा लांब. मग सहाचा वर्ग किती आहे मित्रांनो बघा, दोन अंक आहे छत्तीस. बघा तीनचा वर्ग झिरो नऊ आणि सहाचा वर्ग छत्तीस लिहिला मित्रांनो. आता काय करा, या सगळ्यांचा गुणाकार करा. तीन सक्क अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा दोन्ही किती आला मित्रांनो, छत्तीस आलं. डायरेक्टली काय करा, एक घर सोडून ते शेवटून लिहून काढा. शेवटी सहा आहे आणि त्याच्या पुढे किती आहे मित्रांनो, तीन आहे. मग यांची बेरीज करा मित्रांनो, उत्तर तुम्हाला लगेच भेटेल. सहा अधिक शून्य सहा, तीन अधिक सहा नऊ, मग इथं नऊ अधिक तीन बारा, मग उत्तर किती आलं मित्रांनो, बाराशे शहाण्णव. आता समजलं असेल. आता यांच्यावर प्रश्न कसे येतात मी तुम्हाला लगेच सांगतो मित्रांनो. चला आता बघा, तुम्हाला विचारतील कसं. बघा मी म्हणलोय तुम्हाला की बावीसचा वर्ग किती, तुम्हाला म्हणलोय मी एक एक प्रश्न घेऊ मित्रांनो. पहिला प्रश्न म्हणले बावीसचा वर्ग किती. बघा बावीस मध्ये एक दोन तीन संख्या, तीन अंक आहेत मित्रांनो. पहिलं तर हे आपण सोडत असताना बघा कधी पण कच्चा पेजवर प्रॅक्टिस करताना असंच प्रॅक्टिस करायचं मित्रांनो. मग बावीसचा वर्ग असं लिहून काढले, मग या दोनचा वर्ग किती मित्रांनो, झिरो चार लिहायचं आणि या दोनचा वर्ग किती मित्रांनो, झिरो चार लिहायचं. आता या सगळ्यांचा गुणाकार करा, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, मग इथं किती आलं मित्रांनो, आठ आले. गुणाकार आठ आले. गुणाकार झाला असेल तर इथं एक काय करा मित्रांनो, घर बंद करा आणि ते आठ इथं लिहून काढा. मग यांची बेरीज करा मित्रांनो. बघा या लाईन मध्ये चार आहे चार, या लाईन मध्ये आठच आहे आठ, या लाईन मध्ये किती मित्रांनो चार. मग उत्तर किती आलं मित्रांनो तुमचं, चारशे चौऱ्याऐंशी. मग बावीसचा वर्ग किती होता आपण तिथेही बघितलं चारशे चौऱ्याऐंशी. आता मी तुम्हाला दुसरा प्रश्न देतो, हे लिहून काढा लगेच दुसरा प्रश्न आपण घेऊ मित्रांनो. चला बघा मी तुम्हाला म्हणलोय दुसरा प्रश्न इथं लिहितोय. मी म्हणलोय शहात्तरचा वर्ग किती. बघा मित्रांनो कितीचं शहात्तरचं वर्ग किती, घाबरायचं नाही मित्रांनो, लहान मोठं काय नसतं, तुम्हाला फक्त गुणाकार आणि तुम्हाला बेरीज वजाबाकी जमलं पाहिजे. बघा शहात्तर मध्ये पहिलं सातचा वर्ग तुम्हाला दहा पर्यंतचे वर्ग संख्या पाठच म्हणजे पाठच पाहिजे मित्रांनो. सातचा वर्ग किती मित्रांनो, एकोणपन्नास. आता बघा ऑलरेडी तर झिरो लावायची गरज नाही, कारण की हे दोन्ही जोडीने आहेत म्हणजे दोन अंकी संख्या आहेत. मग सहाचा वर्ग आताच काढलो होता आपण किती मित्रांनो, छत्तीस. लिलाव याचं काम झालं. आता या तिन्हीचं गुणाकार करा, सांगा सात सकम बेचाळीस, बेचाळीस दोन्ही किती मित्रांनो, बेचाळीस दोन्ही चौऱ्याऐंशी. बघा या सगळ्यांचा गुणाकार किती आलं, चौऱ्याऐंशी आले. तर आता काय करणार आहे मित्रांनो, हे चौऱ्याऐंशी ला बघा इथं एक घर तुम्हाला बंद करायचं, शेवटी चार होतं चार, त्यापुढे किती आठ आहे आठ मित्रांनो. यांची बेरीज करायची, करा बेरीज. सांगा या लाईन मध्ये किती होते बेरीज, सहा, या लाईन मध्ये तीन आणि चार सात, या लाईन मध्ये नऊ आणि आठ किती मित्रांनो सतरा, सतराचे सात, हातचे किती मित्रांनो एक. सांगा चार आणि एक पाच, मग किती आला मित्रांनो बघा पाच हजार सातशे शहात्तर हे उत्तर याचं राहील. कितीचं, शहात्तरचं वर्ग. समजलं, लिहून घ्या लगेच. आपण पुढचा अजून एक प्रश्न घेऊ मित्रांनो. चला.